माढा तालुक्यातील सीना नदीकाठच्या गावांना पुराचा मोठा तडाखा बसल्यामुळे नागरिकांची बिकट अवस्था झाली. शेतकऱ्यांचे अतोनात हाल झाले असून शेतात उभी असलेली पिकं जमीनदोस्त झाली, तर घराघरामध्ये पाणी शिरल्यामुळे उभा असलेला संसार मोडून पडला आहे. या बिकट प्रसंगामध्ये आमदार अभिजित पाटील दिवस रात्र एक करून पूरग्रस्तांना पिण्याचे पाणी व जेवण पोहोचवण्याचे काम युद्ध पातळीवरती करत आहेत. माढा तालुक्यातील पुराच्या तडाख्याने मोडून पडलेले संसार व उद्ध्वस्त झालेला शेतकरी पुन्हा उभा करण्यासाठी संसार उपयोगी साहित्य, अन्नधान्य व इतर साहित्याची मदत करण्याचे आवाहन माढा तालुक्यातील परंतु सध्या बाहेरगावी स्थायिक असलेल्या व्यापारी, अधिकारी, सर्वच माढेकर मंडळी व इतर नागरिकांना आमदार अभिजित पाटील यांनी केले आहे. पहा काय म्हणाले आमदार अभिजित पाटील.
नमस्कार, मी आमदार अभिजित धनंजय पाटील. मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की माझ्या मतदारसंघामध्ये माढा तालुक्यामध्ये 16 गावामध्ये खूप मोठी सीना नदीला पूर आल्यामुळं आणि अतिवृष्टी झाल्यामुळं संपूर्ण तालुका आणि माझी 16 गावं त्या ठिकाणी खूप मोठ्या धोक्यात आणि संकटात आहेत. आम्ही तिथल्या सगळ्यांना बाहेर काढले. आज जीवितहानी झाली नाही, परंतु सगळ्याचे संसार मात्र आज उघड्यावर पडलेत. सगळ्यांच्या घरात पाणी शिरलंय, कित्येक जणांची जनावरं वाहून गेलेत. आज कित्येक जणांचे दुकानं होती, संसार होता, ते पाण्यात त्या ठिकाणी बुडलंय आणि आता ती विस्थापित होऊन बाहेर आज कॅम्पमध्ये त्या ठिकाणी राहत आहेत. तर यांना मी आपल्या सगळ्याच्या माध्यमातून आव्हान करतो की त्यांना पिण्याच्या पाण्याच्या बॉटल असतील, जेवण असेल, खाणं असेल, हे सगळं त्या ठिकाणी आम्ही पुरवतोय. आपण देखील आपल्या परीनं मग काही उद्योजक असतील, उद्योगपती असतील, काही अधिकारी असतील, मोठी लोक असतील किंवा जी आपल्या माढा तालुक्यातले असतील, सोलापूर जिल्ह्यातले असतील, जी पुणे, मुंबई मोठ्या ठिकाणी राहत आहेत, आज आपण त्या ठिकाणी आपल्या गावाला मदत म्हणून मग कुणाला कपडे असतील, लहान मुलांचे साड्या असतील, आज काही असेल, आपल्या परीनं जे मदत आपल्याला त्यांना करता येईल ती मदत आपण पोहोचवावी. आपण बघितलं कोल्हापूरला, सांगलीला पूर आल्यावर आपण सगळेजण त्या ठिकाणी मदत घेऊन गेलो होतो. तशी मदत आता आपल्या माढा तालुक्यातल्या गावांना आवश्यक आहे. आपण मदतीला पुढे यावं हे नम्र आवाहन करतो.